शिक्षण नाही ज्यांचा त्यांचं जीवन व्यर्थ गेलं. या शिक्षणानं आजवर कित्येकांचं भलं केलं. या शिक्षणानं आजवर कित्येकांचं भलं केलं. शिक्षण नाही ज्यांचं त्यांचं जीवन व्यर्थ गेलं. या शिक्षणानं आजवर कित्येकांचं भलं केलं. या शिक्षणाने आजवर कित्येकांचं भलं केलं. पाटी पेन्सिल हाती आली नाही हो कधी. मूळ अक्षरांची नाही ओळख झाली साधी. पाटी पेन्सिल हाती नाही आली हो कधी. मूळ अक्षरांची नाही ओळख झाली साधी. अनमोल जीवन हे ज्ञानाविना वाया गेलं. अनमोल जीवन हे ज्ञानाविना वाया गेलं. या शिक्षणानं आजवर कित्येकांचं भलं केलं. या शिक्षणाने आजवर कित्येकांचं भलं केलं. शेतामंदी कष्ट करूनी हाती मिळेना काही. या शेतामंदी कष्ट करूनी हाती मिळेना काही. महागाईचा दर लई गगनाला भिडला बाई. महागाईचा दर लई गगनाला भिडला बाई. आयुष्याची झाली माती ज्यांचं शिक्षण नाही झालं. आयुष्याची झाली माती ज्यांचं शिक्षण नाही झालं. या शिक्षणानं आजवर कित्येकांचं भलं केलं. या शिक्षणाने आजवर कित्येकांचं भलं केलं. शिकून झाले कोणी मोठे मोठे अधिकारी. शिकून झाले कोणी मोठे मोठे अधिकारी. पहा रुबाब त्यांचा ज्ञानाच्या जोरावरी. पहा रुबाब त्यांचा ज्ञानाच्या जोरावरी. ज्योत ज्ञानाची जागता त्यांचं भविष्य उजळून गेलं. ज्योत ज्ञानाची जागता त्यांचं भविष्य उजळून गेलं. या शिक्षणानं आजवर कित्येकांचं भलं केलं. या शिक्षणाने आजवर कित्येकांचं भलं केलं. सारे शिकूया, पुढे जाऊया, मंत्र हा मोलाचा. सारे शिकूया, पुढे जाऊया, मंत्र हा मोलाचा. ज्योत लावूया ज्ञानाची, लख प्रकाश ज्ञानाचा. ज्योत लावूया ज्ञानाची, लख प्रकाश ज्ञानाचा. माझ्या सावित्री ज्योतीनं, माझ्या सावित्री ज्योतीनं खुलं करून द्वार ज्ञानाचं दिलं. माझ्या सावित्री ज्योतीनं खुलं करून द्वार ज्ञानाचं दिलं. या शिक्षणानं आजवर कित्येकांचं भलं केलं. या शिक्षणाने आजवर कित्येकांचं भलं केलं. शिक्षण नाही ज्यांचं त्यांचं जीवन व्यर्थ गेलं. शिक्षण नाही ज्यांचं त्यांचं जीवन व्यर्थ गेलं. या शिक्षणानं आजवर कित्येकांचं भलं केलं. या शिक्षणाने आजवर कित्येकांचं भलं केलं. कित्येकांचं भलं केलं.